गोंधळ, घोषणा आणि वॉकआउट यासाठी ओळखली जाणारी अधिवेशने बाजूला ठेवली तर नागपूरचं हिवाळी अधिवेशन दोन हजार पंचवीस हे खरंच कामासाठी लक्षात राहणार ठरलं. कारण फक्त दहा मिनिटांचा गोंधळ आणि तब्बल बहात्तर तास पस्तीस मिनिटांचं कामकाज. नमस्कार मित्रांनो, मी पवन आणि तुम्ही पाहताय Niti Katta. आज आपण पाहणार आहोत नागपूरचं हिवाळी अधिवेशन वेगळं का ठरलं. महापालिका निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर नेहमी दोन आठवडे चालणारं अधिवेशन यंदा फक्त सात दिवसांचं होतं. वेळ कमी होती, पण कामकाज मात्र अपेक्षेपेक्षा जास्त झालं. एकूण बहात्तर तास पस्तीस मिनिटे सभागृह चाललं, म्हणजे रोज सरासरी दहा तासांपेक्षा जास्त. विशेष म्हणजे दोन वेळा कामकाज मध्यरात्रीनंतरही सुरू होतं आणि गदारोळामुळे तहकूब सुद्धा झालं, तेही फक्त एकदाच आणि दहा मिनिटांसाठी. या अधिवेशनात आमदारांनी सात हजार दोनशे शहाऐंशी प्रश्न दाखल केले, सोळा विधेयके संमत झाली, सहा अध्यादेश मांडले गेले आणि शेकडो लक्षवेधी सूचनांवर चर्चा झाली. मात्र एक विरोधाभासही दिसला. कामकाज सुरळीत होतं, पण आठवड्याच्या शेवटी आमदारांची उपस्थिती कमी होत गेली. सरासरी उपस्थिती होती पंच्याहत्तर टक्के. निवडणुकांची धावपळ सुरू असतानाही इतकं कामकाज होणं सरकारसाठी सकारात्मक संकेत आहे, पण घटती उपस्थिती लोकप्रतिनिधींच्या जबाबदारीवर प्रश्नचिन्ह उभं करते. एकंदरीत नागपूरचं हे हिवाळी अधिवेशन गदारोळासाठी नाही तर कामासाठी लक्षात राहील. हा अपवाद ठरेल की पुढचा नवा पॅटर्न बनेल हे पुढच्या अधिवेशनातूनच समजेल. तुमच्या मते हे अधिवेशन खरंच आदर्श ठरलं का, की निवडणुकीपूर्वीचं नियोजित शिस्तबद्ध चित्र होतं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच महाराष्ट्राच्या राजकारणातील घडामोडी समजून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.